गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळी सकाळी माऊली अभ्यास करतोय. हे बघा, होमवर्क पूर्ण करतोय. हे 14, 15, 16, 17, 18, 19, 20 मॅडमनी हे लिहून दिलंय. माऊलीला हा होमवर्क पूर्ण करायला लावला होता. हे बघा, हा होमवर्क पूर्ण केलेला आहे माऊलीने. हे बघा, या बाजूने बघा, उलट लिहून ठेवलंय. हम्म? आ?
नाही जाऊ राहिले, हा म्हणतो मला नाही जायचं.
शाळेला सुट्टी घेतो का बरं?
मगाशी म्हणलीस राहायचं असेल तर राह, म्हणतो नाही, ती राहिली तरच राहिले ना आता. जाऊ दे, थांब.
शाळेत नाही जायचं का मग आज?
जाऊ दे, कंटाळा आलाय त्याला आता.
तर मित्रांनो, हे बघा, 10 वाजले आत्ता. शाळेत निघालो आता, कपडे घातले, इकडं त्याच्या दप्तरामध्ये डबा पण भरून दिलेला आहे, पाणी पण दिलंय. आणि आता म्हणतोय मला आता शाळेत जायचं नाही. का तर पिंकीने सुट्टी घेतली म्हणून याला पण सुट्टी घ्यायची. म्हणजे आज शाळा कॅन्सल.
मी मगाशी म्हणले राय घरी, तर नाही म्हणला.
तू एकटा जाऊ शकत नाही का शाळेत? मी सोडतो ना तुला शाळेत. काय नाही जायचं? बर चल, जाऊ दे. आज सगळा होमवर्क पुरा कर मग. हा, फायनली आज माऊलीने घेतली सुट्टी.